लोकशाही धोक्यात आहे मित्रांनो, कारण लोकशाही धोक्यात एवढ्यासाठी आहे की खमका विरोधी पक्ष नाही आणि विरोधी पक्ष याचा अर्थ एक शंभर दीडशे दोनशे अडीचशे विरोधी आमदार पाहिजेत, खासदार पाहिजेत असा बिलकुल नाही. अगदी सदुसष्ट सालपर्यंत लोकसभेमध्ये विरोधकांचे मोजकी टाळकी होती हो, फार मोजके होते. अडवाणी होते, वाजपेयी होते, डॉक्टर राम मनोहर लोहिया होते, मधु लिमये होते, सोमनाथ चॅटर्जी होते, कॉम्रेड डांगे होते. पण ही शंभर सव्वाशे काँग्रेसकडे तिपटीने खासदार होते, पण ही शंभर सव्वाशे मंडळी अशा प्रकारे सरकारला धारेवर धरत होती की लोहिया बोलणार तर इंदिराजी पंतप्रधान म्हणून आपल्या जागी बसून ऐकत होत्या. लोकसभेच्या इतिहासामध्ये तुम्ही गुगल केलं तर तुम्हाला मिळेल, तीन आना बनाम पंधरा आना नावाचा एक गाजलेला वाद आहे. नेहरूंनी अर्थसंकल्पावर भाषण केलं होतं आणि आपल्या देशात ही जो पन्नासच्या साठच्या दशकातली गोष्ट असेल की आपल्या देशात दरडोई उत्पन्न दररोज दरडोई पंधरा आणे उत्पन्न आहे, हे आकडेवारीनिशी नेहरूंनी मानलं होतं. त्यांची तीच आकडेवारी उचलून डॉक्टर डॉक्टर राम मनोहर लोहियांनी दाखवून दिलं होतं पंधरा आणे नाही, फक्त तीन आणे उत्पन्न आहे. त्यामुळे तीन आणा बनाम पंधरा आणा असा तो वाद लोकसभेत गाजलेला आहे. लोकसभेत विरोधकांची संख्या शंभरच्या आसपास होती हो, पण सरकार हादरून टाकणारे लोक होते. कुठच्या महिलेला नाची म्हणणारे खासदार नसायचे तेव्हा, हे लक्षात ठेवा. संसदेत कसं बोलावं, संसदीय भाषा म्हणजे काय याची जाण असणारी माणसं होती, जाण असणारी माणसं होती. आणि म्हणून पहिल्या राऊंडला निवडून आलेले वाजपेयी यांनी ठणकावून भाषण केल्यानंतर सभागृह संपताना त्यांच्यापर्यंत जाऊन नेहरू म्हणाले होते, कधीतरी तू पंतप्रधान होशील. आणि आजच्या पंतप्रधान पदा पंतप्रधानाला एक खुळं येतं तिकडून उठून येऊन मिठी मारतं. फरक बघा तुम्ही. आणि त्याला सभापती दम देतात, हा फरक आहे. तेव्हा लोकसंख्येने आमदार खासदार जास्त विरोधकांचे असायची गरज नाही, पण असा विरोधक विरोधी पक्ष पाहिजे की तो सरकारला धारेवर धरेल, धारेवर धरेल. हे धिंगाणा घालतात.
आणि धिंगाणा घालून तुम्ही सरकारला सभात्याग करणार, सरकार पाहिजे ते ठरकार ठराव पास करून घेतं. असा जेव्हा लुळा पांगळा आणि सरकारला कोंडीत न पकडणारा विरोधक असतो, विरोधी पक्ष असतो, तेव्हा लोकशाही धोक्यात येते. आणि म्हणून आज लोकशाही धोक्यात आली असेल तर ती सत्ताधारी पक्षाने आणलेली नाही, विरोधी पक्षांनी आपल्या नाकर्त्या आणि निष्क्रियतेने धो धोक्या धोक्यात आणलेली आहे. आम्ही आमचे आरोप करणार आणि सभात्याग करून निघून जाणार. नो. आता तो काल परवा गौरव वल्लभ नावाचा भाजप काँग्रेसचा प्रवक्ता भाजपत आलाय, तो सांगत होता ना, अरे रोज तुम्ही टीका टीका करणार म्हणजे काय, ब हे सरकारचं हे चुकलं तर सरकारने बरोबर म्हणून काय करायला पाहिजे होतं हे सांगता आलं पाहिजे आपल्याला, नाही तर सरकार चूक आहे. अरे पण बरोबर काय ते सांग ना, ते कोण सांगणार, ते सत्तेत आल्यावर बघू. म्हणजे असं करा, तुमची मुलगी आमच्याकडे द्या, आमच्या घरचा नवरदेव काय करतो, कुठे आहे, नाही नाही तो अजून ठरलेला नाही, तो जन्मालासुद्धा आलेला नाही, पण तुमची मुलगी आमच्या घरात द्यायची. सिनेमातले ठाकूर चौधरी एकमेकाच्या पुढच्या पिढीतल्या लग्न ठरवतात ना हिंदी सिनेमात, चलो आज तक दोस्त थे अब समधी बन जाएंगे, मुलं जन्माला पण आलेली नाहीत. द्याल का कोणी मुलगी देईल का? आणि हे पटवणारे संपादक तयार झालेले आहेत. आणि त्यामुळे मग हळूहळू मी जेव्हा पाच वर्ष झाली आता मी चॅनेलवर जायचा बंद झालो, कारण हळूहळू मला वाटायला लागलं की आपल्याही मेंदूला बुरशी चढायची, जी काय थोडीफार बुद्धी आहे शिल्लक ती ठेवूया. आणि इतका वाईट अनुभव होता मित्रांनो, ते काय बोलतात ते तुम्हाला कळायचं नाही आणि त्यांनाही कळायचं नाही. महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्प याच्यावर चर्चा होती आणि अर्ध्या तासापेक्षा अधिक काळ गेला. बोरिवली आणि दादर स्टेशनवर सरकते जिने आहेत की नाही याच्यावर वाद चालला होता. अरे रेल्वे खातं केंद्र सरकारकडे आहे, महाराष्ट्र सरकारकडे नाही आहे. आपला विषय महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आहे, हे पण तो देवटा अँकर होता त्याला माहीत नव्हतं. नंतर त्याने मला विचारलं, भाऊ तुमचं मत काय? म्हटलं माझं मत सोपं आहे की मी अडाणी आहे, कारण रेल्वे खातं महाराष्ट्र सरकारकडे आलं आणि मला माहितीच नव्हतं. म्हटलं अर्धा तास चर्चा कशावर चालली आहे? म्हटलं नाही नाही मी त्यांना अडवणार होतो. तेव्हा मी त्याला गमतीने म्हटलं, एक काम करा, हे जे तुम्ही भाजप आणि काँग्रेस बोलवता ना त्याच्यात निदान ह्या दोन प्रवक्त्यांना एकत्र बोलवू नका. तो म्हणाला का? नाही म्हटलं एकाचं नाव वाघ आहे आणि दुसऱ्याचं वाघमारे आहे, त्यामुळे डिबेट राहतं बाजूला आणि शिकार खेळ सुरू होतो.
तो ही गंमत आहे मित्रांनो. अशीच एक चर्चा होती, अशीच एक चर्चा होती पुण्याच्या काय पिंपरीच्या कुठच्या कार्यक्रमामध्ये शरद पवारांनी त्या ह्याच्यामध्ये त्यांना पुणेरी पगडी दिली, तर त्यांनी नंतर आपण भाषण करताना एक वेगळी पगडी मागवून घेतली आणि सांगितले यापुढे आपल्या कार्यक्रमात ही पगडी द्यायची. आणि मग त्याच्यावर डिबेट, पुणेरी पगडी म्हणजे ब्राह्मणांची आणि मग ही पगडी नको, ही फुल्यांची पगडी. मित्रांनो, ही अर्धा पाऊण तास चर्चा झाल्यानंतर माझा राऊंड आला, तेव्हा मी त्यांना सांगितलं माझ्या ज्ञानात पहिल्यांदा भर पडली की फुले पगडी घालायचे, कारण माझ्यासारख्या अडाणी माणसाला वाटायचं की फुले पागोटं घालतात. मग सगळ्यांना घाम फुटला, कारण तुम्हाला पगडी आणि पागोट्यातला फरक माहीत नाही आणि एक तास डिबेट चालू आहे आणि आपण ऐकतो मित्रांनो, आपण ऐकतो, आपण ऐकतो म्हणून हे चालतं, आपण खपवून घेतो म्हणून चालतं. मी जेव्हा चौऱ्याण्णव साली पहिल्यांदा एका दैनिकाचा संपादक झालो, त्याच्या आधी मी पुण्याला गेलो होतो आणि फर्ग्युसन कॉलेजचे प्रोफेसर होते दाणी म्हणून, ते माझ्या सासऱ्यांचे शाळकरी विद्यार्थी होते, त्यामुळे त्यांनी बोलवलं होतं, आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. तर त्यांना सांगितलं असं सुरू, ते म्हणाले अहो चांगला अग्रलेख लिहा. म्हटलं चांगला म्हणजे काय? तर म्हणे वाचावा असा. म्हणून मी गेल्या दहा वर्षात अग्रलेख वाचायचं सोडून दिलं. म्हटलं का हो, अग्रलेख म्हणजे काय असं? तुम्हाला जो विचारांना प्रवृत्त करेल तो अग्रलेख असतो आणि जो नुसताच माहिती देतो तो लेख असतो, हे त्यांनी मला सांगितलं. आज तुम्हाला विचार करता येत असेल तर तो करता येऊ नये याच्यासाठी अग्रलेख लिहितात. आणि एक एक शब्द असा मोजून मापून की अरे हा लोकांना कळेल, तो कळू कसा नाही, इतकं दुर्बोध लिहितात. म्हणजे ते त्यांचं त्यांना पण एका संपादकाने लिहिलं होतं की विचारांच्या लढाईत शस्त्र हे अस्त्र नसतं. कसं शाळेच्या भिंतीवर लिहून ठेवण्यासारखं वाक्य आहे की नाही, आहे की नाही? कारण हे शब्द समजूनच आपण घेत नाही, आपण समजून घेत नाही. मित्रांनो, हत्तीने अणुबॉम्ब बनवला अशी बातमी कुठे वाचली तुम्ही? किंवा सिंहाने तलवार बनवली, ऐकले कधी? माणूस सोडून कुठल्याही प्राण्याने कधीही शस्त्रनिर्मिती केली नाही.
कारण ते विचार करू शकत नाहीत. माणूस विचार करू शकतो, त्यातून सगळी अस्त्र आणि शस्त्र निर्माण झाली आणि सगळ्या लि लढाया ह्या विचाराधिष्ठित होतात. आत्ता ते युक्रेन किंवा इराण किंवा जे काय चालू आहे ती काही व्यक्तिगत भांडणं आहेत का? नाही ना. त्यांचा जिहादचा विचार आहे, यांचा काय तो आणखीन लोकशाहीचा विचार असेल, त्यातून लढाया होतात ना. आणि हे दिवटे लिहितात की विचारांच्या लढाईमध्ये शस्त्र म्हणजे अस्त्र नसतं. असे शब्द असे मोठमोठे टाकायचे की ऐकणारा भारावून गेला पाहिजे. आणि भारावून जातो म्हणजे काय समोरच्यालाही कळलेलं नसतं. तुमचा एक माझ्या त्या सातारच्या गावात मी जायचो, तिथे एक दादा म्हणून आमच्या मित्राचा गडी होता. तो तो काहीतरी त्याचा फोन केला की तो मंत्र वाजायचा. मी त्याला म्हटलं काय रे दादा हे काय वाचतं? नाही देवाचं नाव आहे, बरं वाटतं म्हणून. म्हटलं ते म्हणतोय त्याचा अर्थ काय? नाही तो माहिती नाही, म्हणून पण देवाचं नाव होतं म्हणून. तसे अग्रलेख फार वजनदार लिहिले जातात, ना लिहिणाऱ्याला कळतं ना वाचणाऱ्याला कळतं. आणि इथे तुम्हाला कळेल की लोकशाहीची नासाडी, मतदाराला प्रगल्भ बनवावं. आता एक साधी बातमी तुम्हाला सांगतो. मी केजरीवालवर एक व्हिडिओ केला होता हिंदीमध्ये, आणि त्याला होतं मी जेलमध्ये बसून सरकार चालवेन. तर म्हटलं ह्या माणसाला दिल्ली राज्य झाल्यानंतर दिल्लीचा पहिला मुख्यमंत्री कोण होता ते तरी आठवतंय का? त्याचं नाव होतं म्हटलं मदनलाल खुराणा. या मदनलाल खुराणावर एकोणीसशे शहाण्णव साली जैन डायरीमध्ये आरोप झाला आणि सी बी आय त्याची चौकशी करते की त्या जैन नावाच्या सिंगापूरच्या उद्योगपतीने कोणाकोणाला किती किती कोटी रुपये दिले असं त्या डायरीत नोंदलेलं आहे. मग त्याच्यात माधवराव शिंदे, कोण शरद यादव, माधव शिंदे, तुमचं अडवाणी वगैरे नावं होती, शिबू सोरेन वगैरे काय ती. मदनलाल खुराणांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. ते दिल्लीचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांच्यावर फक्त आरोप झाला होता, गुन्हा दाखल झाला नव्हता, चार्जशीट नव्हती, समन्स आलेलं नव्हतं, नोटीस आली नव्हती, पण आपल्यावर आरोप आहेत म्हणून दिल्लीच्या मुख्यमंत्र्याने फक्त आरोप आहे म्हणून राजीनामा दिला होता. आणि आज त्याच दिल्लीचा मुख्यमंत्री म्हणतो मी तुरुंगात राहून सरकार चालवेन. हा माझा व्हिडिओ ऐकून भुवनेश्वरहून राज जेना नावाच्या एका ओडिया माणसाचा मेल आला, ईमेल आला मला की आम्हाला हे पहिल्यांदा कळलं.
मी काय फार मोठा सर्वज्ञानी आहे का हो? का नाही कुठल्या चॅनेलवर हे सांगितलं गेलं की मदनलाल खुराणा पहिला मुख्यमंत्री आणि फार मोठी इतिहासातून उकरून काढलेली गोष्ट नाही आहे. ही शहाण्णव सालची गोष्ट आहे, नाईंटी सिक्स, अठ्ठावीस वर्षापूर्वीची. ती आजच्या कुठच्या चॅनेलच्या संपादकाला, वर्तमानपत्राच्या संपादकाला आठवत पण नाही की केजरीवालचा राजीनामा याच्यावर लिहिताना मदनलाल खुराणा रिफर करायला पाहिजे. आणि म्हणून लोक चॅनेल बघायचे आणि वर्तमानपत्र वाचायचे बंद झालेत.